निलेश आणि नितेशचा खेळ खल्लास करण्यासाठी भाजपचा ट्रॅप सुषमा अंधारे. भाजपला राणेंचं पुनर्वसन करायचं असतं तर निलेश राणेंना त्यांनी एकनाथ शिंदेंकडे पाठवलं नसतं. नितेश आणि निलेश राणेंचा खेळ खल्लास करण्यासाठी भाजपने कणकवली आणि कुडाळमध्ये ट्रॅप लावला आहे, असा मिश्किल वार करत सुषमा अंधारे यांनी राणेंना फटकारलं. कोकणातील राजकारण पाहता शिंदे आणि फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत रस्सीखेच करत एकमेकांचे गडी बाद करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे हे सगळं ओळखून असलेला इथला शिवसैनिक आता अशा गद्दारांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, असंही अंधारे यांनी ठणकावून सांगितलं. महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव नाईक आणि संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे कणकवली इथं आल्या होत्या. यावेळी वैभव नाईक यांच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या.
आपल्यात काही मतभेद असतील तर आपण बाजूला ठेवून बसू, एकत्र बसू असं म्हणतायत ते. आणि मात्र एकत्र सिल्लोड येथील हां.
अब्दुल सत्तारांना हरवूया असं ते म्हणतायत.
नाही, पण याच्यात एक लक्षात घ्या, याचा अर्थ आम्ही भाजपसोबत जाणार आहोत कृपया असा काढू नका, कारण तुम्हाला मधली ओळख तीच कदाचित शोधायची असेल, पण अशी मधली ओळख शोधू नका. कारण मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की भाजपामधले सुद्धा असे असंख्य लोक आहेत जे कमालीचे अस्वस्थ आहेत आणि ज्यांना सातत्याने असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या एका मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेपायी अख्ख्या भाजपच्या लोकांचं नुकसान केलेलं आहे. कारण पहिली त्यांच्या सत्तेतली त्यांच्या वाट्याची 10 ताटं जी वाढलेली होती पंक्तीला ती एकनाथ शिंदेच्या लोकांना गेली, दुसऱ्यांदा 10 ताटं वाढली ती अजित पवारांच्या वाट्याला गेली होती. अगदी DPDC पर्यंतच्या सदस्यापर्यंत सगळ्यांवर अन्याय झाला होता, त्यामुळे ते सगळेच लोक अस्वस्थ आहेत. अब्दुल सत्तार सारख्या सातत्याने पक्ष बदलणाऱ्या माणसामुळे सिल्लोडमधल्या सगळ्याच पक्षाच्या लोकांना त्रास झालेला आहे. त्या ज्या सगळ्या पक्षांचे त्रस्त झालेले लोक आहेत त्यांनी एकवटावं एवढाच त्याचा अर्थ आहे.
मॅडम, आपण पत्रकार परिषदेत आता निलेश राणेंची क्लिप दाखवली, त्या पद्धतीत आपला सभा ठरली ज्यावेळी कणकवली आणि कुडाळ मतदारसंघ, त्यामध्ये आपण देखील जे बाळासाहेबांवर वक्तव्य केलं त्याच्या क्लिप व्हायरल होत्या.
वंदनीय बाळासाहेबांच्या संबंधाने मी कधीही कुठलाही शब्द बोललेला नाही. 25 वर्षापूर्वीची वादविवाद स्पर्धेतली एक क्लिप मोडून तोडून मॉर्फ करून जेव्हा तुम्ही दाखवता आणि माझ्या बोलण्यातला तो मुद्दा उत्सवी वातावरणामध्ये अपघातांचा विचार करता हे उत्सवी वातावरण नियंत्रणात आणावं की नाही आणावं या विषयावरच्या वादविवाद स्पर्धेतला मुद्दा 25 वर्षापूर्वीचा, ज्याच्यात माझा चेहरा सुद्धा ओळखायला येत नाही, त्याचा संदर्भ आत्ता बादरायण जोडणे आणि त्याला हे करणे हे अजिबातच संयुक्तिक होत नाही. मी जी भूमिका आत्ता मांडते ती लोकशाहीची भूमिका मांडते. मी जी भूमिका मांडते ती इथे ED, CBI आणि स्वायत्त यंत्रणांनी जो धुमाकूळ घातलाय आणि या देशाची, या संविधानाची सगळी धुळी विस्कटवण्याचा प्रयत्न केलाय त्याच्या संदर्भाने मांडते. आणि नितेश राणे, निलेश राणे जी भूमिका मांडतायत ती ज्या वंदनीय बाळासाहेबांनी महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी अवघा देह झिजवला त्यांच्यावर चक्क खुनाचे आरोप करत आहे. फार मोठा फरक आहे. त्यामुळे ही कुठेच लागू न होणारी ती तुलना आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, आमचं टार्गेट आहे ते महायुतीचं सरकार आणणं.
<laughs> फार लवकर शस्त्र टाकले. म्हणजे मी पुन्हा येईल पासूनचा सुरू झालेला प्रवास मी शर्यतीत नाही इतक्या हतबलतेपर्यंत येऊन पोचावा याला काय म्हणावं? कदाचित देवेंद्रजींची राज्यातली वाढती नकारात्मकता केंद्रातल्या त्यांच्या वरिष्ठ नेत्यांमध्येही वाढलेली आहे याची जाणीव आता देवेंद्रजींना झाली आहे. त्यांची गच्छंती अटळ आहे हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे बूंद से गई सो हौद से आएगी क्या या प्रयत्नातनं जर ते वक्तव्य करत असतील तर त्यावर आपण काय बोलावं?
मॅडम, उद्धव ठाकरे यांच्या जाहीरनाम्यात छत्रपतींचं मंदिर असा उल्लेख केला आहे, पण त्यापेक्षा महाराष्ट्रात गड किल्ले संवर्धन केले पाहिजे असं राज ठाकरे म्हणतात.
राज ठाकरे हे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचे राजे आहेत, त्यामुळे ते काय बोलतात यावरती फार मी त्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही. राज ठाकरेंनी सध्या महायुतीची सुपारी घेतलेली आहे, त्यांनी नीट वाजवावी.
कणकवली मतदारसंघामध्ये 2,000 2,500 कोटीचा निधी मी गेल्या 2.5 वर्षाच्या काळात आणला. महाविकास आघाडीचं सरकार असतानाचा बॅकलॉग 2.5 वर्षात भरून काढला असा दावा आमदार नितेश राणे यांनी केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही इथे कणकवलीत प्रचार सभा घेतली होती, मात्र तुमचे उमेदवार विनायक राऊत हे पराभूत झाले होते. मग आता पुन्हा तुमची सभा होते आहे. मागच्या सभेचा आणि या सभेच्या तुलनेत आमदार नितेश राणे यांच्या दाव्याबद्दल तुमचं मत काय?
पहिली गोष्ट तर विनायक राऊत पराभूत होण्याची कारणं ही कुठलं तरी एक कारण नाही आहे, त्याची असंख्य कारणं आहेत आणि ती असंख्य कारणं आम्ही पक्षांतर्गत नेत्यांनी त्याच्यावर चिंतन मंथन झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी नितेश राणेसारख्या माणसाने कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली अशा पद्धतीच्या विधानांचा आमच्यावर असर होत नाही, हा एक भाग आहे. दुसरा भाग असा की 2,500 कोटीचा निधी आम्ही आणला आणि आम्ही विकास केला असं जर म्हणायचं असेल तर नुसते आकडे नाचवू नका, आकडे नाचवू नका. 2,500 कोटींचं काम काय काय केलं ते तपशिलात सांगा. अगदी सहज उदाहरण सांगायचं झालं तर मगाशी मला भेटायला काही आंबेडकरी चळवळीचे लोक आले होते आणि ते लोक असं सांगत होते की बेंच घोटाळा इथे झाला, 200 रुपये साधारण किमतीची खुर्ची 4200 रुपये किमतीला दाखवली गेली किंवा 1.5 लाख किमतीचा साधा सोलर हा 4.5 लाख रुपये किमतीचा दाखवला गेला. या सगळ्या घोटाळ्यांचं काय केलंय ते आधी बोला. त्यामुळे नितेश राणेजी, तुम्ही डोळे झाकून जर दूध पित असाल आणि तुम्हाला कोणी बघत नसेल असं वाटत असेल तर भ्रमात आहात. उठा, जागे व्हा.
काही मगाशी आपण भाजप राणेंचा गेम करते, ऑडिओ क्लिप अशा संदर्भात काही बोललात, नेमका काय विषय?
नाही, भाजपला राणेंचा गेमच करायचा होता. बघा, भाजपला जर खरंच राणे कुटुंबाचं जर पुनर्वसन करायचं असतं ना, तर त्यांनी निलेश राणेला जाऊच दिलं नसतं तिकडे. एकीकडे ते निलेश राणेला एकनाथ शिंदेकडे पाठवतात आणि त्याच वेळेला शेजारच्या मतदारसंघात असणाऱ्या दीपक केसरकर पडले पाहिजेत या आशयाची ऑडिओ क्लिप देवेंद्रजींची पब्लिश होते, व्हायरल होते. ज्या अर्थी ते दीपक केसरकरांच्या मतदारसंघामध्ये या पद्धतीने बोलत आहेत की केसरकर पडले तर पडू द्या, तुम्हाला पाहिजे वाटतंय ना तुमचा माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे म्हणून, मग केसरकरांचं काय व्हायचं ते होऊ द्या. केसरकर कोणाचे? एकनाथ शिंदेचे. निलेश राणे सुद्धा एकनाथ शिंदेकडनं निवडणूक लढत आहेत. थोडक्यात काय, मुख्यमंत्री पदाच्या अहममिकेमध्ये शिंदे फडणवीसांचे आणि फडणवीस शिंदेचे एकमेकांचे गडी बाद करण्याची रस्सीखेच या दोघांनी लावलेली आहे. आणि मला खात्री आहे की या भागामध्ये नितेश राणे, निलेश राणे यांचा खेळ खलास करण्यासाठी भाजपा खूप व्यवस्थितपणे ट्रॅप लावेल.
पराभव पाहता उद्धव ठाकरे यांच्या ज्या ज्या ठिकाणी सभा होतात कोकणामध्ये ते माझ्यासाठी नशे लकी ठरतात, मात्र तिथल्या उमेदवाराला चपट्या पायाचे उद्धव ठाकरे इथे येऊन त्यांचा घात करतात असं नितेश राणे म्हणाले.
नितेश राणे बिचाराचं तोंड उघडलं की गटाराचं झाकण उघडल्यासारखं होतं, त्यामुळे त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी अजून जास्त बोललं पाहिजे, त्यांच्या बोलण्याला माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबच होते की आणि त्यांचे वडीलच होते की ज्याच्यामुळे याच नितेश राणेंचे वडील मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले. त्यामुळे आपल्या बापाची हैसियत कोणी बनवली, आपली हैसियत कोणी बनवली याचा भान आधी नितेश राणेंनी बाळगावं आणि मग मुक्ताफळं उधळावं.
अ,
तुम्ही शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षाच्या उपनेत्या आहात. गेले काही महिने विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून sindhudurg त प्रचार शिगेला पोचला आहे. राज्यातले शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते येत आहेत, मात्र एकूणच विनायक राऊत यांची या संपूर्ण दौऱ्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये थोडीशी अलिप्तता दिसते आहे. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याची कुजबूज आहे, तर नेमके काय कारण असतील?
नाही, मला नाही असं काही वाटत. काय आहे, विनायक राऊतांच्याकडची जी जबाबदारी आहे ना ती पक्ष सचिवाची आहे. सचिवाची कामे जी असतात, सभा लाईनअप करून देणे, सभा साहेबांचा प्रोग्राम एकूण लाईनअप करणे, ती ती कामं ते करत आहेत तिथे. त्यामुळे पक्ष कार्यालयामध्ये एक माणूस लागतो कामाला, तिथे ते काम करत आहे. याचा अर्थ कोकणामध्ये काय, आणि मला त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय वाटतं माहिती आहे का, की विनायक राऊत साहेब जरी तिथे इथे नसले तरी सुद्धा इथे वैभव नाईक आहे आणि वैभव नाईक kokan फार चांगलं हँडल करू शकतात. वैभव नाईकांच्या सोबत ज्या पद्धतीने इथे राजन साळवींची किंवा संदेश पारकरजींची जी साथ आत्ता इथे वैभव नाईक यांना आहे, त्याच्यामध्ये कमतरता भासायचं काही कारणच नाही. हे दोन्ही तिन्ही आमचे उमेदवार जे आहेत ते इतके ताकदवर आहेत, लोकांशी कनेक्टेड आहेत की ते निश्चितपणे या निवडणुकीमध्ये स्वयंभू अगदी निवडून येऊ शकतात.
Thank you.
Metro 3 लाईनवरील मेट्रो स्टेशनला आग लागली आहे. मेट्रो 3 वांद्रे स्थानकातील प्रवासी सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. आग लागायचं कारण अजून अस्पष्ट आहे. नेमकं काय सांगले याबद्दल?
हे खूप घाईघाईने उद्घाटन करण्याचा जो सोस आहे ना भाजपला, की श्रेयवादाचं राजकारण करायचं, निवडणुका इन्कॅश करण्यासाठी घाईघाईने उद्घाटन करायची. समृद्धी महामार्ग ही सदोष असताना अशाच पद्धतीने उद्घाटन केली आणि त्याच्यावरच्या अपघातामध्ये शेकडो जीव गेले. तीच परिस्थिती सध्या या मेट्रोची आहे की मेट्रोसुद्धा इतक्या घाईघाईने त्याचं उद्घाटन केलं की त्याच्या तपासण्या करणं, त्याच्या टेस्ट करणं, टेस्ट ड्राईव्ह घेणं या सगळ्या गोष्टी राहून गेल्या. त्यामुळे आत्ता जी आगीची जी घटना घडते, एका अर्थाने श्रेयवादाच्या राजकारणात लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न.